यंदा छत्रपती शिवरायांचा 350वा राज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. यानिमित्त मराठा महासंघानं भव्य मिरवणुकीसह अनेक सामाजिक उपक्रम आखले आहेत. Kolhapur आतील मिरवणुकीत 350 बालशिवाजी, जिजाऊ मासाहेब आणि मावळे, 1000 वारकरी, शिवकालीन मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं, झांज पथक, धनगरी ढोल आणि महिलांचं लेझिम पथक यांचा समावेश आहे, अशी माहिती वसंतराव मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त यंदा अखिल भारतीय मराठा महासंघ आणि मराठा स्वराज्य भवन ट्रस्टच्या वतीनं अनेकविध उपक्रम आखले आहेत. 6 जून रोजी भव्य मिरवणुकीसह गीत शिवराय व्याख्यानमाला, पर्यावरणपूरक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं ज्ञानेश महाराव, ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर मधुकर बाचुळकर यांची व्याख्यानं होणार आहेत. तर जिल्ह्यातील प्रत्येक मराठा संघ शाखेत वृक्षारोपण केलं जाईल. 6 जूनला निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये 350 बाल शिवाजी, जिजाऊ मासाहेब आणि मावळे यांच्या वेशभूषेतील मुलं आणि महिला सहभागी होणार आहेत. 1000 वारकरी, शिवकालीन मर्दानी खेळ, झांज पथक, धनगरी ढोल, महिला आघाडीचं विशेष लेझिम पथक यांचा या मिरवणुकीत समावेश असेल. शिवप्रेमींनी या मिरवणुकीत उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी केलंय. पत्रकार परिषदेला मल्हार सेनेचे बबनराव रानगे, डॉक्टर संदीप पाटील, बाळासाहेब भोसले, जिल्हा अध्यक्ष शशिकांत पाटील, प्रकाश पाटील, उदय देसाई, शंकरराव शेळके, जयसिंगराव हवालदार, शैलजा भोसले, संयोगिता देसाई, दीपा डोने, संपत्ती पाटील उपस्थित होते.